विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन 27 जुलैपासून सुरू होत आहे. विधानसभा निवडणुकांपूर्वीचं हे शेवटचं अधिवेशन असल्याने ते वादळी ठरण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीतल्या विजयामुळे महाविकास आघाडीचे मनोबल वाढले. हे मनोबल वाढलेली महाविकास आघाडी अधिवेशनात नक्कीच आक्रमक असणार आणि त्यामुळे मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar या तिघांचीही कसोटी लागणार आहे. या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासमोर तीन प्रमुख कोणती आव्हानं असणार आहेत बघूया. या अधिवेशनात पहिलं आव्हान असणार आहे ते मराठा विरुद्ध ओबीसी या संघर्षाचं. मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष राज्यात उभा राहिला आहे. त्यावर सरकार अधिवेशनात काय तोडगा काढणार याबाबत मोठी उत्सुकता असेल. मराठा आरक्षणाचा मोठा फटका सत्तारूढ महायुतीला लोकसभाच्या निवडणुकांमध्ये राज्यात बसल्याचे चित्र समोर आले होते. त्यातच आता ओबीसी समाजही आरक्षणाच्या मुद्द्यावरनं चांगलाच आक्रमक झाल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळे या विषयाचे पडसाद या अधिवेशनात नक्कीच उमटतील हे स्पष्ट आहे. या अधिवेशनाच्या काळात दोन निवडणुका होऊ घातल्यात. अधिवेशनाच्या आदल्या दिवशी राज्यातील शिक्षक व पदवीधर मतदारसंघातून विधान परिषदेवर पाठवायच्या 4 जागांसाठी मतदान आहे. या निकालाचे पडसादही अधिवेशनात उमटतील. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे 12 जुलैला विधानसभेतून विधान परिषदेवर पाठवून देण्याच्या 11 जागांसाठी निवडणूक होणार आहे. त्यासाठी अर्ज दाखल करण्यासाठी 25 जूनपासून सुरुवात होणार आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने विधिमंडळ अधिवेशनातही राजकारण जोरात असेल. या अधिवेशनानंतर विधानसभा निवडणुकांचे वेध लागतील, त्यामुळे निवडणुकांकडे सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. याच अधिवेशनाच्या निमित्ताने तिसरं आव्हान आहे ते म्हणजे यंदाच्या अधिवेशनात अर्थसंकल्प मांडला जाईल. हा शेवटचा अर्थसंकल्प असेल. विधानसभा निवडणूक 4.5 महिन्यावर आलेली असताना या अर्थसंकल्पात लोकहिताच्या योजनांचा वर्षाव असेल असं मानलं जात आहे. त्याच वेळेला महायुती सरकारचे काही घोटाळे विरोधकांकडनं या अधिवेशनात बाहेर काढण्याची तयारी जोरदार सुरू असल्याची माहिती मिळते. त्यामुळे या सगळ्या आघाड्यांवर लढताना महायुती सरकारची चांगलीच दमछाक होणार असल्याचं दिसतंय. तेव्हा फडणवीस, शिंदे आणि Ajit Pawar ही कोंडी कशी फोडणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं असेल.